नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. या वाढत्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला मनशांती मिळावी, आपल्या मनातील गोष्टी कमी व्हाव्यात, संकटातून मार्ग निघावा म्हणून अनेक जण देवाचं वेगवेगळ्या प्रकारची सेवा करण्याचा प्रयत्न करतात. काही जण नामस्मरण करतात, काही जण पोथ्या पुराणं वाचतात. परंतु भाविकांना सांगायला आनंद होतो, ज्यांनी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ वाचला असेल तर थोडंफार कळेल. पारायणाच्या नावाखाली जर बोटं फिरवली असतील तर काही लक्षात येणार नाही. श्री स्वामी समर्थ हा जप आपण ठरवलेला आहे, परंतु श्रीपाद श्रीवल्लभ जे दत्तात्रयांचे प्रथम अवतार, त्यांनी स्वतः एक जप सांगितला, तो बऱ्याच भाविकांना माहीत नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा गाणगापूरचा जप म्हणून लोक काही वेळा जप करतात. गाणगापूरला संगमावर गर गर्दी वाढत आहे, नवीन पिढीसुद्धा तिथं आलेली आहे, परंतु एकाग्रता नसते. इतका विस्कळीतपणा जाणवतो तिथं आणि अस्थिरपणा जाणवतो की लोकांना वाटतं गाणगापूरला गेल्यानंतर आपण समस्यातून मुक्त होऊ. मुक्त व्हायला हरकत नाही, दत्त महाराज कृपा करतात, परंतु दत्त महाराजांच्या मनात आपण राहावं आणि त्यांची कृपा आशीर्वाद या जन्मी आणि अनेक जन्मी प्राप्त करून घ्यावेत असं लोकांना वाटत नाही. लोकांना क्षणात सेवा क्षणात मेवा मिळावा असं वाटतं, पण तसं घडत नाही. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथामध्ये अध्याय नंबर पन्नासमध्ये जे स्वतः श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितले ते भाविकांनी आता ऐकावं आणि पुन्हा एकदा आपल्याकडे जर ग्रंथ असेल तर अध्याय नंबर पन्नास वाचावा, म्हणजे लक्षात येईल की श्रीपादांनी किती सोपी आणि साधी सेवा सांगितलेली आहे. ती अशी, एकदा श्रीपाद श्रीवल्लभांकडे एक ब्राह्मण आला आपली व्यथा घेऊन आणि त्यांनी श्रीपाद वल्लभांना प्रार्थना केली की मला पोटदुखीचा त्रास आहे. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले, अरे विप्रा, तू पूर्वजन्मी अनेक लोकांना आपल्या कठीण वाणीने दुखविले आहेस, अनेकांना आपल्या हृदयभेदी कठोर शब्दांनी घायाळ केले आहेस. त्या कर्माचे फलस्वरूप तुला या जन्मी पोटदुखीचा व्याध व्याधी जडली आहे. मानवास या कलियुगात वाकदोषापासून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे नामस्मरण होय. भगवंताच्या नामस्मरणाने वायुमंडळ शुद्ध होते. मी कुरगुड्डी म्हणजे कुरुपूर येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे. त्या नामाबरोबर श्रीकार देखील सोडणार आहे जोडणार आहे. यामुळे चिरस्थायीपणे परा, प्रशंती, मध्यमा आणि वैखरी अशा चार वाणी नियंत्रित होतील. परा, पशंती, मध्यमा आणि वैखरी जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्री दत्ता दिगंबरा असे मनस्फूर्तीने नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभपणे प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करीन. त्या व्याधिग्रस्त ब्राह्मणाला श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंनी तीन दिवस तीन रात्री कुरगुड्डी म्हणजे कुरवपूर येथे राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करण्यास सांगितला आणि त्या आदेशाप्रमाणे तो वृद्ध ब्राह्मण तीन दिवस तीन रात्री कुरवपूरला राहिला व अत्यंत श्रद्धाभावाने जप केला. त्या ब्राह्मणाची पोटदुखी कमी झाली असं या ग्रंथामध्ये आहे. आज असंख्य भाविक कुरवपूरला येतात. काही तास म्हणजे जास्तीत जास्त बारा तास किंवा चौदा तास मंदिरात थांबतात. मी पाहतो कुरवपूरला जातात आणि निघतात. कुरवपूरला तर लोक था थांबतच नाहीत, कारण काही गैरसोय आहेत आणि लोकांना आलिशान राहावं असं वाटतं, चांगलं जेवण मिळावं वाटतं, नाश्ता चहा मिळावं वाटतो, परंतु तिथं राहून परमेश्वराचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे असं वाटत नाही. पिठापूरला तर एखादा दिवस थांबतात, पण पिठापूरून जे थेट निघतात ते कुरवपूरला येतात. डोळे बंद करून दर्शन, एक प्रदक्षिणा मारायची, पाण्यामध्ये हातपाय धुवायचे, यात्रा समाप्त. आणि आम्ही फक्त कुरवपूर आणि पिठापूरला जाऊन आलो असं सांगण्यासाठी अनेक भाविक येतात. कुरवपूरला मी दोन हजार सातपासून जातो. अत्यंत पवित्र स्थान. श्रीपाद श्रीवल्लभांनी अनेक अनुभव दिले, पण त्या भावनेने मी आत्तापर्यंत सव्वाशेपेक्षा जास्त वेळा जाऊन आलो. अजून जावं वाटतं आणि वेळ मिळाल्यानंतर मी जातच असतो. तिथं नामस्मरण मी करून घेत असतो लोकांकडून, पण इतर लोकांचा उत्साह जाणवत नाही. माझं मी नामस्मरण करतो, माझ्याबरोबर जे आलेत त्यांना वाटलं तर ते सहभागी होतात, परंतु हे एवढं सुलभ सांगितलेलं आहे आणि देवाचं साक्षात या कलियुगाचे जे तारक आहेत श्रीपाद श्रीवल्लभ, त्यांनी स्वतः सांगितलेला हा जप आहे की ज्यांच्यावर जबाबदारी आहे कलौ श्रीपाद श्रीवल्लभ, ते श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या समस्यातून मार्ग काढण्यासाठी आणि आपल्या घरातील वातावरण चांगलं राहण्यासाठी नामस्मरण करण्यास सांगतात. आणि ते नामस्मरणसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. खरं तर रोज एकशे आठ तर सहज आहे. लोकांनी भाविकांनी कमीत कमी पाचशे ते हजार वेळा केलं तर फायदा त्यांचाच आहे. सगळं वातावरण बदलून जातं. श्रीपाद वल्लभांच्या, दत्त महाराजांच्या, स्वामींच्या कोणत्याही फोटोसमोर बसून डोळे उघडे ठेवून जास्तीत जास्त मोठ्या आवाजामध्ये आपल्या घरात जर हा जप केला तर आपल्या घरातील वातावरण, आजूबाजूचं वातावरण बदलून जाईल आणि परमेश्वराचा पर्यंत हा आपला आवाज गेल्यानंतर परमेश्वर तुमच्या घरात येऊन बसतील आणि तुमचा आवाज ऐकण्यासाठी त्यांना थांबल्यानंतर तुमची सेवा पण लक्षात येईल. तेव्हा ही एक सेवा आहे. पन्नासावा अध्यायामध्ये श्रीपाद श्री वल्लभांनी सांगितलेली आहे. तर आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करायला हरकत नाही. लिहिला तरी चालेल, म्हटला तरी चालेल. आणि जसं जसं आपण जप वाढू तसं तसं तुम्हाला या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या जवळ असतील असं वाटतं वाटेल. त्याचबरोबर जर आपण पिठापूरला गेला तर श्रीपाद वल्लभांनी सांगितले तीन रात्र तरी माझ्याजवळ राहा, राहणं न राहणं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. कुरवपूरला गेलं तर लोकं राहत नाही, तिथे खरं तीन दिवस राहायला पाहिजे. आणि फक्त सेवा, आणि पूर्वीसारख्या आपल्याला जंगलात वगैरे जाण्याची गरज नाही. कुरवपूरला सुद्धा बऱ्याच सोयी आहेत, पण लोकांना राहायला नको. लोकं नोकरी अमुक तमुक पन्नास कारणं सांगतात आणि परमेश्वर जिथं आहे तिथं थांबतसुद्धा नाहीत. शेवटी सेवेचे मार्ग दाखवणं आमचं काम आहे. आम्ही मार्ग दाखवतो, अंमलबजावणी करायची की नाही त्यांचं काम आहे. कारण श्रीपाद वल्लभांनी आमच्यावर फार कृपा केलेली आहे. मध्ये दोन चार अनुभव सांगितले. जसं जाणवल आणि जसं विषयाला अनुसरून तो विषय येईल त्यावेळी मात्र निश्चित अनुभव सांगितले सांगितले जातील. तूर्त आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप म्हणण्यास प्रारंभ करा आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. नमस्कार.